नमस्कार. आजचा आपला विषय आहे शिवसेना आणि मनसेची एकी, भाजपला भरली आहे धडकी. खरोखर ज्या पद्धतीनं शिवसेना आणि मनसेनं एकत्र येऊन येत्या पाच तारखेला मराठी माणसांचा विजय म्हणून जो मेळावा घेण्याची भूमिका घेतली, त्याचे सर्वदूर पडसाद आता उमटताना दिसत आहेत. हे जरी कुठलाही भाजपचा नेता दाखवून देत नसला किंवा भाजपच्या नेत्यांच्या कुठल्याही भाषणामध्ये किंवा त्यांच्या कुठल्याही दररोजच्या प्रतिक्रियेमधून जाणवत नसलं तरी आतून का होईना भारतीय जनता पार्टीला एक प्रकारची धडकी किंवा धास्ती म्हणा ही भरलेली दिसते. कारण मराठी माणसांचं एकीकरण व मराठी माणसांचा लढा यावर हे दोन्ही पक्ष कार्यरत होते. उद्धवजी ठाकरे यांना बऱ्यापैकी धक्के दिल्यामुळे उद्धवजी ठाकरे आता संपतील किंबहुना ते खचतील असा कयास भारतीय जनता पक्षानं आधीपासून लावला होता. भारतीय जनता पार्टीनं अगदी त्यासाठी त्यांचं चिन्हही चोरून नेलं, त्यांचा पक्षही त्यांच्याकडून काढून घेतला आणि त्यांनीच स्वतःचा एक प्यादा समोर करून त्यांच्या हवाली तो पक्ष केला. परंतु शिवसेनेचे उद्धवजी ठाकरे हे वंदनीय बाळासाहेबांचे चिरंजीव असल्यामुळं लढणं हे त्यांच्या रक्तात निश्चितपणानं आलंच. सोबत साथ मिळाली आहे आता त्यांना ती राज ठाकरेंची. राज ठाकरे यांचं कर्तृत्व यापेक्षा त्यांचं वक्तृत्व हे फार महत्वाचं. त्यांचं एक वक्तृत्वातील एक वाक्य असं आहे की ज्या वाक्यानं अवघा महाराष्ट्रातील मराठी जन पेटून उठू शकतो हे संबंध राज्यकर्त्यांना माहित आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीला आता खऱ्या अर्थानं धडकी भरायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामधील युतीतून त्यांच्या दोघांमधील असणारे भक्कम खऱ्या अर्थाने जे दुवे आहेत आणि कमकुवत दुवे आहेत यांचं मनोमिलन निश्चितपणाने होणार आहे. ज्या गोष्टींची कमतरता राज ठाकरेंमध्ये आहे त्या गोष्टींची उपलब्धता ही उद्धवजी ठाकरेंमध्ये आहे. आणि जे गोष्टी ज्या उद्धवजी ठाकरे यांना जमत नाहीत त्या गोष्टी राज ठाकरे जमवून घेण्यात माहीर आहेत. या गोष्टींमुळेच या दोघांचं कॉम्बिनेशन अर्थात या दोघांची संभाव्य युती ही भल्या भल्यांना पाणी पाजायला लावेल हे तर नक्कीच आहे. आता मराठी माणसांचा मोर्चा मेळावा, त्यानंतर विजयी मेळावा हे सर्व निमित्त मात्र ठरलंय. दोन्ही पक्षांच्या नेत्यांनाही आता ठाऊक झालंय, मराठी माणूस किंबहुना मराठी राजकारण हे जगवायचं असेल, टिकवायचं असेल तर या दोन्ही पक्षांना एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही. दोन्ही पक्ष एकत्र आल्यानंतर निश्चितपणानं तुम्हाला सांगू इच्छितो, मराठी माणसांवर तर प्रभाव पडेलच, सोबतच मुंबई जी आपली खऱ्या अर्थानं आर्थिक कॅपिटल म्हणता येईल ती मुंबई तुम्हाला मराठी माणसाच्या हातून सुटताना दिसत होती, ती अजिबात सुटणार नाही. कारण मराठी माणसासोबतच मुंबईमध्ये श्रमजीवी, कष्टकरी, लहान सहान उद्योजक, फेरीवाले, गोरगरीब, हातावर पोट असलेली लोक जी आहेत ही वोट बँक उद्धवजी ठाकरेंकडे आजही कायम आहे. शिवाय मुंबईतील मुस्लिम टक्का हाही उद्धवजी ठाकरेंकडे प्रकर्षानं आकर्षित झालेला आहे. त्याची प्रचिती तुम्हाला लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आलेली आहे. दुसरी गोष्ट, प्रॉपर मराठी, अगदी प्रभावी मराठी असलेली लोक आणि ज्यांना मराठीचा प्रचंड गर्व, अभिमान असलेली लोक आजही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे तळ धरून आणि तग धरून असलेली तुम्हाला जाणवतात. ही वोट बँक साधी सुधी वोट बँक नाही. आपण निवडून येऊ शकत नाही, मात्र कुणाला तर पाडू देखील शकतो हे राज ठाकरेंनी वेळोवेळी दाखवून दिले. त्याचाच तोटा होऊ नये म्हणून उद्धवजी ठाकरे यांनी सुद्धा कुठेतरी चार पावलं मागे येण्याची भूमिका घेतली असू शकतं, असंही जाणकारांचं मत आहे. मात्र उद्धव ठाकरे यांच्या सोबतीला असलेले संजय राऊत आणि राज ठाकरे यांच्या सोबतीला असलेले बाळा नांदगावकर यांच्या केवळ सामंजस्य भूमिका आणि खऱ्या अर्थानं पूरक भूमिका एकामेकांना, यामुळं या युतीचे दरवाजे अधिकच उघडले गेलेले आहेत. आता संभाव्य मनोमिलन अगदी जवळ आलेलं आहे. उद्धवजी ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीनंतर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात एक राजकीय समीकरण वेगळ्या वळणावर जाईल. महाराष्ट्रात याचे दूरगामी परिणाम तर दिसतीलच, परंतु देशाला एक प्रकारचा संदेश जाईल की आपण एखाद्या शक्तीविरोधात निश्चित लढा उभा करू शकतो. वारंवार पराभूत झालो, पराभवातूनही खचू शकतो, परंतु नंतर उभारी घेण्याची आपल्याला ताकद निश्चितपणाने निर्माण करावी लागेल. आणि त्याच ताकदीसाठी हे दोन नेते एकत्र येताना दिसत आहेत. या दोन नेत्यांच्या एकत्रीकरणाच्या गोष्टी अनेक वर्षापासून चालल्या. खरं तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची ही इच्छा होती असं मनसे आणि शिवसेना या दोन्ही पक्षांचे नेते बोलून दाखवतात. हे बोलणं आता प्रत्यक्षात कृतीत उतरल्यानंतर जुने शिवसैनिक देखील तितकेच सुखावले जातील यातही शंका नाही. मात्र यातून दुखावले जातील ते मात्र फक्त प्रस्थापित आणि सत्तारूढ. यातून सत्तारूढ आणि खऱ्या अर्थानं मोठ्या पक्षांना मोठा धक्का बसताना यातून दिसेल आणि त्यातून मराठी माणसांचा पुन्हा एकदा झेंडा रोवला जाईल एवढं मात्र निश्चित आहे. जय महाराष्ट्र.